हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये तुम्हाला परमेश्वराचा खूप जास्त वरदहस्त लाभलेला आहे. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्या बाबतीमध्ये डिवाइन खुश आहे, युनिवर्स खुश आहे, तसेच तुमचे अँसेस्टर तसेच एंजल्सही खुश आहेत. तुम्ही जे काही कार्य करत आहात तुम्ही एका वेगळ्या टप्प्यावरती पोहोचलेले आहात. एका आध्यात्मिक जर्नीमध्ये तुमचं जे काही कार्य सुरू आहे ते पाहून डिव्हाइन खूप खुश आहे, तुमचे इष्टदेव खुश आहेत. सो परंतु तुम्ही तर चांगलं कार्य करत आहात, पण काही अशी डेव्हिल एनर्जीजचे लोक पण आहेत, नकारात्मक ऊर्जा असणारे लोक पण तुमच्या आजूबाजूला आहेत. सो तुम्ही जितकं चांगलं कार्य करत आहात, तुमची फ्रिक्वेन्सी जितकी हाय होत आहे त्याच प्रमाणात काही डेव्हिल्स अटॅक्सही होत आहे जे तुमच्या कार्याला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत आहेत. मे बी असू शकतं ते तुमच्या घरातील लोक असतील, ते तुमचे नातेवाईक असतील, ते तुमच्या इनलॉजमधील असतील किंवा ते तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असतील, जेथे तुम्ही कार्य करत आहात तेथील ते लोक असतील, किंवा असू शकतं ज्यांना तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त jealousy आहे असेही लोक त्या बाबतीमध्ये दिसून येत आहेत. तर ते कोणी फिमेल्स असतील किंवा मेल्स असतील, कुणीही असतील, but this is a energy and आपल्याला माहिती आहे की पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह ह्या एनर्जीमधील तुम्ही सध्या पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये आहात, परंतु तुमचे अराउंड जे पीपल आहेत ते तुमच्या कार्याला जज करत आहे, कुठेतरी क्रिटिसाइज करत आहेत, तर ते खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जीचे लोक आहेत. परंतु तुम्ही जे कार्य करत आहात ते तुम्हाला माहिती आहे की ते तुमच्या परमेश्वराने दिलेलं तुमचं कार्य आहे आणि तुम्ही त्यामध्ये खूप जास्त मनापासून ते कार्य करत आहात. त्यामध्ये तुम्ही कष्टांची सुद्धा फिकीर करत नाही आहात की आपल्याला किती त्रास होतोय, आपण कशा कशा परिस्थितीमधून हे कार्य पुढे नेत आहोत. तसेच तुम्ही हाही विचार करत नाही आहे की तुम्हाला कोणाची हेल्प मिळते का नाही मिळते, परंतु तुम्ही फक्त तुमच्या बाबतीमध्ये जो परमेश्वराने तुमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्यालाच सार्थ ठेवून तुम्ही पुढे ते कार्य घेऊन जात आहात. भलेही असू शकतं तुम्हाला कोणाचाही येथे सपोर्ट नाही आहे किंवा कोणीही तुम्हाला जे कोणी हे बघा, बाहेरच्या लोकांना तर काही घेणं देणं नसतं, परंतु आपल्या जवळचेच असतात, आपले नातेवाईक असतात, आपल्या घरातील लोक असतात, ते आपल्या बाबतीमध्ये jealousy त्यांच्या मनामध्ये असतात, कार्यक्षेत्रामध्ये असतात, जेथे आपण चांगलं कार्य करतो ते इतर लोकांना कधीही चांगलं झालेलं पाहत नसतं. सो ते आपल्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करू शकतात किंवा अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की जेथे जेथे आपल्याला हार वाटते, जेथे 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 आपल्याला वाटतं की आपण थकलोय, हरलोय, त्यावेळेस परमेश्वर परमात्मा आपल्यासोबत असतो, नेहमी असतो. आपण प्रत्येक कार्य करत असताना आपल्यासोबत परमात्मा असतो, परमेश्वर असतो आणि तो आपल्याला एक विश्वास देत असतो. तो विश्वासाच्या रूपातच आपल्यासोबत असतो. आपण म्हणतो आपल्याला परमेश्वर दिसत नाही, आपल्याला देव दिसत नाही, परंतु आपल्या मनामध्ये एक विश्वास असतो की नाही, भविष्यात नक्कीच काहीतरी चांगलं होणार आहे आणि हा विश्वास जो असतो तोच आपला परमात्मा परमेश्वर असतो, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. सो आपण जे काही कार्य करत आहोत त्यामध्ये मे बी कुणी महिला असतील, त्यांनी काही व्यवसाय टाकला असेल, काही जॉब करत असतील, ते त्यांच्या जॉबमध्ये पुढे जात असतील किंवा इतरही काही समाजसेवेचं कार्य करत असतील, काही स्वयंसेवी संस्थेला जुडलेले असतील किंवा इतरही कार्यक्षेत्रामध्ये किंवा तुम्ही जेथे जॉब करत आहात तिथे नवीन काहीतरी प्रपोजल तुम्ही निर्माण केला असेल, प्रोजेक्ट तुमचा तयार केला असेल, परंतु त्यामध्ये तुम्ही सक्सेस होत आहात हे पाहून काही लोकांना एक प्रकारे jewelsy निर्माण होत आहे. ते तुमचे पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. जरी तुम्ही अभ्यास करत असाल, कोणी जॉबची तयारी करत असेल, एखादा सरकारी जॉबची तयारी करत असेल, MPSC UPSC सारख्या अभ्यासाची तयारी करत असेल, परंतु ते इतर लोक त्यामध्ये सतत सतत डिस्टर्ब करत आहेत तुम्हाला. त्यांना वाटत नाही की तुमचं कार्य पूर्ण व्हावं किंवा त्यांना असं वाटत नाही की तुमचं पुढं जावं. तर या बाबतीमध्ये आपण डिव्हाइनला गायडन्स मागणार आहोत की नेमकं या परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे. आपण आपलं जे कार्य करत आहोत त्या बाबतीमध्ये जे कोणी पीपल्स असे आहेत जे खूप जास्त jewelsy आहे, त्यांच्या मनामध्ये NVS आहे ते तुमच्या बाबतीमध्ये, तर त्या NVS पीपल्सच्या बाबतीमध्ये डिव्हाइन आपल्याला काय गाईड करणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तसेच आपण भगवान शिवांकडून, शिवबाबांकडून आपण काही मेसेजेस घेणार आहोत. शिवबाबा जे आहेत ते परमात्मा आहेत, परमेश्वर आहेत अँड आपल्याला माहिती आहे ते आपल्याला नेहमीच गाईड करत असतात. ते आपले आराध्य आहेत, त्यांनी आपल्याला ही सृष्टी दाखवलेली आहे. सो ते आपले पिता आहेत, परमपिता आहेत. सो आपण नेहमी त्यांच्याकडून काही ना काहीतरी गायडन्स घेत असतो. मे बी आपण त्यांना लेटर लिहित असतो, मे बी आपण त्यांना काही ना काहीतरी गायडन्स मागत असतो. मी तर लहानपणापासूनच आपले जे शिवबाबा आहेत त्यांना नेहमी लेटर लिहायचे, कारण की माझ्या मनात जे काही गोष्टी यायच्या सो मी इतर कोणाला सांगू शकत नव्हते, तर मी लेटरद्वारे आपल्या भगवान भोलेबाबांना सगळ्या गोष्टी सांगून द्यायचे. सो मला नंतर त्याचा ॲन्सरही मिळायचं. सो मी खूप खुश व्हायचे की माझं कुणीतरी ऐकतंय, म्हणजे माझे जे शिवबाबा आहेत, भोलेबाबा आहेत ते माझे ऐकतात अँड मला त्याचं उत्तरही लगेच मिळतं. सो आपल्याला माहिती आहे 3Dमधले लोक आपल्याला रिप्लाय नाही देत, पण आपले जे शिवबाबा आहेत, भोलेबाबा आहेत ते आपल्याला नेहमी रिप्लाय देतात अँड तो आपल्या अंतर्मनाचा आवाज असतो, हेही आपल्याला माहिती आहे. सो तुम्हालाही काही असं वाटत असेल की मी काही गोष्टी कुणाला सांगू शकत नाही, परंतु मग मी कुणाला सांगायच्या, तर तुम्हाला मी एक आयडिया देते. तर तुम्ही जे काही तुमच्या मनात आहे ते तुम्ही शिवबाबांना लिहा, भोलेबाबांना लिहा, तुमचे जे कोणी आराध्य आहेत त्यांना लिहा, नक्कीच तुम्हाला त्याचा <laughs> ॲन्सर मिळेल. सो मी तर ही टेक्निक अगदी लहानपणापासून वापरते. सो पाहूया आपल्याला आपले शिवबाबा जे आहेत काय गाईड करतायत आज. हे बघा, परमेश्वराच्या याच्यामध्ये असलो ना आपण, म्हणजे त्यांच्या धुंदीत असलो ना, तर बाकीचं आपल्याला काही दिसतच नाही, म्हणजे एवढं आपल्याला माहिती आहे. सो आपल्याला येथे दिसून येत आहे तुमच्याकडे खूप जास्त ऑप्शन्स आहेत. तुम्हाला माहिती आहे भविष्यामध्ये तुमचं जे टार्गेट आहे ते ठरलेलं आहे, परंतु ह्या ऑप्शन्समुळे कदाचित असू शकतो तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, परंतु तुमचं टार्गेट जे आहे ते ठरलेलं आहे, तुमचं गोल जे आहे ते ठरलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला भविष्यामध्ये काय करायचं आहे, परंतु येथे जे निगेटिव्ह लोक आहेत ते तुम्हाला मे बी असू शकतं थोड्याफार बाबतीमध्ये येथे काहीतरी तुमचे पाय जे आहेत मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे तुम्ही तुमच्या भोवती खूप छान अशी बाउंड्री आखून घेतलेली आहे. म्हणून कोणी काही बोललं, काही तुम्हाला बॅड, समजा बॅड नाही बोललं कुणी, बट काही तुमच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह एनर्जी सेंड केली तर तुम्हाला या बाबतीमध्ये खूप जास्त ओव्हर थिंकिंग करण्याची गरज नाही आहे, कारण की तुमचं टार्गेट जे आहे ते ठरलेलं आहे. लोक तुम्हाला डिस्टर्ब करतील, तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतील for money, for love or anything or anything. So but तुम्हाला माहिती आहे तुमचं टार्गेट काय आहे, तुमचं टार्गेट जे आहे ते तुम्हाला माहिती आहे. सो त्या बाबतीमध्ये तुम्ही सतत पुढे जात आहात. तर येथे दिसून येत आहे मे बी काही जे लोक आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये खूप जास्त विचार करत आहेत अँड त्यांना ह्या विचारांनीच त्यांना खूप जास्त डिप्रेशन येत आहे, खूप जास्त त्यांना त्रास होत आहे की ह्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एवढे सगळे डिस्टर्बन्स येऊन, एवढे सगळे हर्डल्स येऊन, अडथळे येऊन सुद्धा ही व्यक्ती तिच्या मार्गावरती का पुढे जात आहे, तिच्या मार्गापासून ती डिस्ट्रॅक्ट का नाही होते, आम्ही एवढे प्रयत्न केले. मे बी असू शकतं तुमच्या घरातील कोणी निगेटिव्ह फिमेल एनर्जी असेल, त्यांनी तुम्हाला खूप जास्त डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला असेल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये कोणी फिमेल एनर्जी असेल जिने तुम्हाला तुमच्या कार्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता तेच व्यक्ती दिसून येत आहे येथे डिप्रेशनमध्ये जात आहेत. सो ते त्यांचा कर्मा फेस करत आहेत. ओके, तर नक्की येथे दिसून येत आहे तुम्हाला खूप जास्त परमेश्वराचा आशीर्वाद लाभलेला आहे अँड ते पाहून ते लोक जे आहेत खूप जास्त येथे दिसून येत आहे डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जात आहेत, परंतु तुमच्याकडे एक पॉझिटिव्हिटी आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या जीवनामध्ये जी काही सिच्युएशन आहे ती कशामुळे आलेली आहे आणि तुम्हाला भविष्यामध्ये काय करायचं आहे याही संदर्भात तुमचं पूर्णपणे तुम्ही अवलोकन केलेलं येथे दिसून येत आहे. ओके, तर तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. जे काही तुम्ही सध्या कार्य करत आहात, त्यामध्ये तुम्हाला बिलकुलही कन्फ्यूज व्हायचं नाही, बिलकुलही तुम्हाला डबल माइंडेड व्हायचं नाही, बिलकुलही तुम्हाला असा विचार करायचा नाही की मी सध्या जे काही कार्य करत आहे त्यामध्ये तुम्हाला जर काही निगेटिव्हिटी जाणवत असेल इतर लोकांची तर ती दूर निघून जात आहे. तर आपल्याला दिसतंय सिक्स ऑफ सॉर्ड्स कार्ड आपल्याला इंडिकेट करतंय जी काही निगेटिव्ह फिमेल एनर्जी आहे, मेल एनर्जी आहे, कोणीही आहे ती तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे अँड भविष्यामध्ये तुम्ही एका खूप जास्त चांगल्या पोझिशनवरती जाताना दिसून येत आहात, कारण की तुम्ही एक स्टार किड आहात, तुम्ही परमेश्वराचे पुत्र आहात, परमपित्याचे पुत्र आहात, परमपित्याची कन्या आहात, ते आपले परमपिता परमेश्वर आहेत. सो ते तुम्हाला खूप जास्त लविंग अँड केअरिंग आहेत तुमच्या बाबतीमध्ये. तुमच्या बाबतीमध्ये तुमचे शिवबाबा जे आहेत, भोलेबाबा जे आहेत, ते खूप जास्त केअरिंग आहेत, खूप जास्त त्यांनी तुमची काळजी घेतलेली आहे. अगदी लहानपणापासून त्यांनी तुम्हाला कधीही दूर केलेले नाही आहे, कधीही तुम्हाला अंतर दिलेले नाही आहे, तुम्हाला एका प्रोटेक्शनमध्ये त्यांनी नेहमी ठेवलेलं आहे. सो तुम्हाला जर वाटत असेल की मी जे कार्य करतोय त्यामध्ये सध्या मला इतर लोकांची कुणाचीही येथे साथ लाभत नाही आहे, तर ते लोक माझ्याशी विनाकारण वादविवाद करत आहेत, विनाकारण मला माझ्या टार्गेटपासून डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहेत की ह्या लोकांना तुमच्यापासून दूर केलं जाणार आहे. भविष्याची एनर्जी येथे दिसून येत आहे. फाय ऑफ सॉर्ट्सची आहे. Five of swords it's indicating की तुमचे जे शत्रू आहेत ते दूर निघून जात आहे आणि तुम्ही एका प्रकारे तुमची जी ही लढाई आहे ती जिंकणार आहात. सो तुम्हाला तर काही ह्या असल्या निगेटिव्ह एनर्जीशी सध्या डील करण्याची गरज नाही आहे. सो ते लोकांना त्यांचं काही काम असेल ते करू द्या. तुम्ही एक स्टार किड्स आहात. सो तुम्हाला भगवान भोले बाबा, शिवबाबा तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला तुमच्या पाथवरती पुढे चालायचं आहे. त्यांना त्यांचा कर्मा डिवाइन नक्की फेस करायला लावणार आहे. तर येथे दिसून येते ते जे पीपल आहेत ते भविष्यामध्ये खूप जास्त डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जाताना दिसून येत आहे. त्यांचे जे काही विचार आहेत ते आपल्याला दिसून येते. आता इथून पुढं ते त्यांच्याच विचारांनी थकताना येथे दिसून येत आहे. एका मानसिक त्रासाला सुद्धा ते सामोरे जाताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तर डिवाइन आपल्याला या बाबतीमध्ये काय गाईड करत आहेत? तर डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. फोर ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. जे काही तुम्ही कार्य करत आहात त्याला तुम्हाला शेवटी तुम्हाला याच्यामध्ये खूप जास्त सक्सेस मिळणार आहे, यशस्वी होणार आहात तुम्ही. तुमचं जे काही कार्य आहे सध्या त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. एका अशा उंच शिखरावरती तुम्ही जाणार आहात. त्यामध्ये इतर लोकांनी तुम्हाला आता जे काही अडथळे दिलेले आहेत, आपल्याला माहिती आहे सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा जेव्हा मुलींची शाळा काढली होती पहिले, त्यांनी शिक्षणाचं कार्य, महान कार्य सुरू केलं होतं, तेव्हाही त्यांच्यावरती लोकांनी खूप जास्त ऑब्जेक्शन घेतलं. त्यांना तर चिखल पण मारायचे, शेण मारायचे. अशा प्रकारे जे जे लोक चांगलं कार्य करतात त्यांना नेहमी इतर लोक, वाईट लोक जे असतात ते विरोध करत असतात. परंतु जे ते कार्य करत आहेत त्यांना माहिती आहे की ते काय कार्य करत आहेत अँड त्या कार्यामध्ये त्यांना नक्की सक्सेसही मिळतो. अँड आपल्याला माहिती आहे जे लोक डिवाईनचं कार्य करतात, परमेश्वराचं कार्य करतात, त्यांना परमेश्वर नक्की ह्या स्टेजला घेऊन जातो, एका अशा स्टेजला घेऊन जातो की ते सर्व फुलफिल होतं. त्यांच्या इच्छा आकांक्षा असू शकतं, त्यांच्या मनामध्ये काही विश असतील त्याही कंप्लीट होतात. तसेच एक परमशांती, एक परम स्नेह, प्रेम त्यांच्या जीवनामध्ये येतो, कारण की हे परमात्म्याचं कार्य आहे. तुमच्या शिवबाबांनी तुम्हाला हे कार्य दिलेलं आहे. सो तुम्हाला ह्या कार्यापासून बिलकुल दूर जायचं नाही. भलेही ते लोक तुम्हाला काहीही बोलो, भलेही त्या लोकांनी तुमच्या जीवनामध्ये काहीही अडथळा निर्माण करो, विघ्न निर्माण करो, तुम्हाला हेल्पलेस करण्याचा प्रयत्न करो, तुम्हाला एका प्रकारे दूर ठेवण्याचा प्रयत्न करो, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करो, परंतु शेवटी जाऊन तुम्हाला सक्सेस मिळताना येथे दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. जे काही कार्य करत आहात, जे काही सध्या तुम्ही करत आहात ते असंच पुढे करत राहा. ह्याच मार्गावरती तुम्हाला पुढे चालायचं आहे. कारण की कालच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं की सध्या तुमच्या मनामध्ये काही असू शकतं, शंका कुशंका आहेत की मी जे काही कार्य करत आहे ते योग्य आहे का, मी जे कार्य करत आहे त्याच्यामध्ये अस्वस्थता आहे तुम्हाला, तुमचं मन तुम्हाला एका वेगळ्याच कार्याकडे खेचून घेत आहे. तर तुम्हाला नक्कीच तुमचं जे मन सांगते, तुमचा जो आत्मा सांगतोय तर तिकडे जायचं आहे. अँड तेच कार्य तुमचा सोल पर्पज आहे, तेच कार्य तुमच्या आत्म्याचं कार्य आहे, हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. अँड त्याच कार्यामध्ये तुम्हाला परमशांती मिळू शकते, त्याच कार्यामध्ये तुम्हाला एक परम आनंद मिळू शकतो, एक असं सुख मिळू शकतं जे इतर कुठल्याही कार्यामध्ये मिळणार नाही. सो तुम्हाला तेच कार्य चूज करायचं आहे because ते तुमचं सोल पर्पज आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. अँड आपल्याला दिसून येतं हे बदल पुढील एका वर्षामध्ये दिसून येत आहे आणि ह्याच कार्या थ्रू तुम्हाला खूप जास्त सक्सेस मिळेल, मनी मिळेल, पैसा मिळेल, प्रतिष्ठा मिळेल. अँड याच कार्या थ्रू तुम्हाला खूप जास्त अबंडन्सही तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करायचे आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच तर तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ म्हणूनही तुम्ही कमेंट करायची आहे. जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली अशीही तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much. And ज्यांना पर्सनल रीडिंग हवे, गायडन्स हवे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, इतर कुठेही नाही आहे. माझा एकच नंबर आहे, सो त्याच नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much.